नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tiger mamma's vlog या चॅनलवरती. आणि विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आज मी ड्रेस घातला आहे, म्हटलं चला आज सणसूद आहे. बरेच जण बोलत असतात की ताई तुम्ही साडी नाही घालत, ड्रेस नाही घालत. म्हटलं चला आज तर बघा आता ड्रेस घातला आहे तरी टायगरला प्रॉब्लेम आहे. हे बघा, ते बघा कुठं जाऊन उभं राहिलं आहे. त्याला वाटतंय की चालली फिरायला, गावाला चालली का काय. अरे बाळा, हा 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 मी नवीन कपडे घातले ना, नवीन कपडे. आता आपल्याला तो नो नो बाबांच्या फोटोला हार घालायचा आहे आणि बुद्धांच्या पण फोटो मूर्तीला वाहायचे फुलं. पूजापाठ वगैरे असं काही करणार नाही, फक्त हार वगैरे घालणार आणि पूजापाठ संध्याकाळी करणार आहे. कपडे घातले म्हणजे काय लगेच कुठं पण फिरायला जातं का रे? येडा झालास तू? हा, येडा झालास का? सारखा येतोय, अंगाचा वास घेतोय, जातोय, काय होतंय तुला? जाणार नाहीये मी कुठं गावाला. येड्या, येडा झाला टायगर. जाऊ का गावाला? जाऊ जाऊ गावाला? नको नको नको, तुला पण घेऊन जाऊ. हा हा, तुला घेऊन जाऊ. अरे आपल्याला फुलं आहे बघ, तुला फुलं आहेत ना, मस्त मस्त पूजा करायची बाबूजी. हे बघा मी काल हार आणलेला ना मित्रांनो, तुम्हाला सांगितले. बाबू इकडं हो जरा, आता इकडं हो छकुला, तिकडं हो, तिकडं हो, जा जा तिकडं. हा हार आणलेला बघा, मी तुम्हाला म्हणलं ना काल की हार मला जॉईंट मारावं लागणार आहे. ते बघा एवढा मारला, हा एवढाच हार मी फक्त 250 रुपयाचा आणलेला, हा एवढूसाच. आता हा एवढा इथून वरती 3 6 9 फुलं जॉईंट केली दोन्ही साईडला. चला आता आपण हा हार बाबांच्या प्रतिमेला घालूया. दरवर्षी चांगला हार आणते, पण यावर्षी पण आहे चांगला, गोंड्यांचा आहे फक्त, स्टायलिश नाहीये जास्त, है ना. जाऊ द्या, चला आमचे बाबा समजून घेतील, है ना बाबा. पण पुढच्या वर्षी मस्तपैकी अजून आणूया. हा ये इकडे टायगर हार घालायला वरती ये, ये वरती ये.
अगं माझ्या गुणाचे लेकरू
माझ्या गुणाचे लेकरू आहे ना बाबुली, आहे ना. हा मित्रांनो अशा रीतीने हारं वगैरे घालून झालेली आहेत. इकडे पण घातलेली आहेत, हे बघा. इकडे पण मूर्तीला फुलं वाहिलीत फक्त, आणि घरातच छोटासा असा हार बनवला मूर्तीला बाबांच्या, आणि थोडीशी अशी फुलं वाहिली बस. आता पूजापाठ आपण संध्याकाळी इथं करूया. हा पोरगा काय स्थिर बसनाच झालाय. आता ना काय करणार मी, उद्यापासून आहे ना रोज ड्रेसच घालणार. हां, याला मी मॅक्सीवरच, याला वाटतं हिनी मॅक्सीवरच राहायचं फक्त घरामध्ये. कधीतरी चांगली राहिले तर त्याला बघवत नाही. बघा आता काय बोलायचं, बघवत नाही असं नाही म्हणता येणार. पण त्या बिचाऱ्याचा तरी काय दोष आहे, त्याला तरी माहिती आहे ना रोजची मम्मी घरातले कपडे वेगळे आणि नवीन कपडे वेगळे असतात. तर हे कपडे फक्त मी परिधान कधी करते, बाहेर कुठे फिरायला वगैरे जात असेल तरच. आणि त्याला तसंच वाटतंय. त्या बघा येड्याला पण तेच झालंय, येडा पण सारखा येऊन येऊन बघतोय नुसता. हे कुठे चाललेत का काय, कुठे जायचं नाही, आता जेवण बनवायचं आपल्याला. इथे बघा मी कोथिंबीर आणली, कोथिंबीरची जुडी आणून दिली मला. पाठवलेलं मी मेथीची जुडी आणायला, पण मेथी अख्खा बाजार पालथा घातला, पण मेथी आजही सापडली नाही. काल पण गेलेली, कालही भेटली नाही. असं येडा पण बघायला आलाय, मम्मा कुठे चालली, मम्मा कुठंच नाही चालली बाबांनो. हां मम्मा कुठंच. टायगर, टायगर आगाऊपणा पाहिजे ना या घरात. हो, लाद्या पुसल्या, जेवण बनवायचे. मी आता काय करणार आहे, पुरणपोळी. तर मी आता आज पटापट काम आवरले, आज वेळ नाही घालवलं, 11:30लाच माझं काम झालं आहे. आणि आता हार वगैरे घालून झालं, तर त्यानंतर आता मी काय करते, जेवणाला लागते, म्हणजे जेवण लवकर करून घेते है ना.
अभि तू कुठे गेलती ड्रेस घालून, आणि हा का तुझ्या मागा मागा फिरतोय?
बाबा आता तुला पण प्रॉब्लेम झाला वाटतं माझ्या ड्रेसचा. आज दसरा आहे म्हणून मी ड्रेस घातलाय, समजलं? नेहमीच तुम्हाला मॅक्सीवरच चांगली वाटते का? आणि तो माझ्या मागच फिरतोय मगाचपासून, मागं मागच आहे. हे कपडे घातलेत ना तसे मागं मागच आहे, अजिबात पाटच सोडना झालाय तो. त्याला वाटतं ही जाईल कुठे निघून. इथं बघा मी आता पुरण मस्तपैकी हटलंय. हे बघा झालं. आता ह्याला बारीक आपल्याला जाळीनी करून घ्यायचंय असं. आता वाटून घेणार आहे पुरण. सुंठ टाकायची, सुंठ आणली, दे इकडं आणली ठोंबरेने सुंठ आणली. वा, thank you so Thombare. ए ए कोयता घेऊन काय करतोय तू?
नारळ काढतोय.
कोण चढणार आहे? तन्मय तू? हा नीट चढ, हळू चढ. आणि जे मोठे आहेत ते पण तिकडं, जे मोठे आहेत ते त्यातले दोनच काढा, जास्त काढू नकोस, मग काढू पडले पण राहतात.
ए जाप मस्त डका.
नको नको, दोनच काढ पहिले, बघू दे, कारण त्या दिवशी मागं काढलेले माहितीये ना, ते पकलेले नव्हते.
ए वस्तू तर उनगे जा.
हा वस्तू सामाईन, सामाईन,
वस्तू लागणार त्यासाठी वस्तू लागणार.
सामान सामान आहे. कसा चढतोय बघ. आहे बघ, तेच काढ, बाहेरच्या आउटसाईडचे आहेत ना तन्मय.
अरे आता
तन्मय आंबे नाहीत ते बाळा.
तर नाही.
त्याला कोयता दे ना तन्मय.
अरे आता निघणार. ए, अजून एक काढ, अजून एक काढ.
पडली. अजून एक काढता पण आई घरी थांब.
हा, अजून एक काढ.
बस बस बस, दोनच काढ पहिले, ते पिकलेत का नाही बघू, नंतर काढू परत.
हा ठीक आहे, ठीक आहे, बस बस, या लिखा या.
ये ये.
हळू या, इथं वायर या.
कुठं बाहेर?
हे बघ इथं.
पहिले ते बघा आतमध्ये मलाई त्याला जडले का, मग आपले बाकीचे काढायला, समजलं का?
मला नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे.
अरे मागं पण त्याला असंच आपण हे केलं आणि मग आता आतमध्ये मला खाली जावं लागेल बाबा.
तिकडचं गार्डन मधलं दे ना.
काय आहे? माझं जेवण चाललंय तिकडं. मी म्हणलं हे सगळे नारळ हे बघ खाली किती पडलेत माझी छोटी छोटी. मागं काढलेली तेव्हा त्याच्यात ना मलाई नव्हती जमलेली ना, म्हणून मी म्हणलं आता यावेळेस बघू दे, एक दोनच काढून बघू.
मग तू वरती चढलेला जाळी तुटणार तन्मय.
अबे बाबल्या बघायला आलाय ना आमच्या गार्डनमध्ये कोण चालली. हे नीट पाडशील त्याच्या डोक्यात.
मोठा वाला कोणचा आहे? हा काय तो आहे.
दोन्ही सेमच आहेत. जर घे, मलाई जमली असेल तर सांग
तन्मय घे तुला तो.
हे आणि मला
मला, मग बाकीचे काढायला.
तुझा बोल ना, मला नको.
अरे दे तुझा मला
हाय दोघा आमचा.
सोलला ही बाई स्ट्रॉ घे. मला वाटतं याच्यात मलाई आता जमली असेल, कारण हे खूप दिवस झालेत, महिने झालेत, महिने.
मला बिलाई ना, तू फक्त मला खायची, पाणी बी पिणार नाही. पडलोय. इकडे घे, इकडे घे.
तुला नारळ पाणी प्यायचं होतं तन्मय?
मग काकी म्हणून तर चढलो.
हा
हे तन्मय एक काढ ना मला, जा ना.
म्हणून तो चढला. तू खरंच त्या केरळवादला तो नारळवाले आहेत ना तसे दिसतोय.
बघा बोलतो आजच रात्रीचे येतात ते लोक ना, ताडीच्या दुकानाच्या बाहेर असतात.
<laughs>
ए
अरे पोस्टर
तिथं तसे असतात काय ताडीच्या दुकानाच्या बाहेर?
मला नाही माहिती.
अहो ते पोस्टर वरती असतात ना.
पोस्टरवर पण असतात.
तन्मय तुला फोडू का?
काय रे माझ्या बाबल्याला नाही देत सुमित?
कशात पिणार?
हा तुला नाही देत तागुली? नाही देत. दे त्याला पाणी. बघ ना
स्ट्रॉ मध्ये कसं काय देणार त्याला?
काय ग प्यायचंय पाणी? बाबल्या पाणी प्यायचंय? प्यायचंय? नाही देत, नाही देत, जाऊ दे जाऊ दे. लय गोड आहे. बघू पिला आहे, बघू जरा इकडे दे.
हा आहे लय.
ही टायगर पण प्यायला आले. अरे कुठं आहे?
तन्मय तुला कुठला आहे?
संपलं.
अरे गोड आहे.
तू कशात पिणार का?
मला बिलाई हाय काय?
मलाई बिलाईची लाड नाही, फक्त पाणी प्यायचं आहे.
अरे याच्यात मला नाही जमत वाटतं.
तुला सगळं पाहिजे मलाई बिलाई.
ए बघ इकडं बसलाय. ए ये चल चल, आपल्याला पूजा पाठ करायची ना. हे बघ आता मेणबत्ती. अरे ही माचीस पण हे झाले. हे बघ मेणबत्ती लावायची, पण मेणबत्ती आता आणायला कोण नाही आणि बाहेर चाललाय पाऊस. तर आम्ही आता छोट्याच मेणबत्तीवरती काम चालवून घेतो. हे ना तागुली कसं काय हे करू.
मोठा मोठा टिक्का लावायचा ना बाबलीला माझ्या. हा, मोठा टिक्का लावायचा. तू का वर जाऊन बसलाय टिक्का लावून मस्तपैकी? हा, मस्तपैकी वरती टिक्का लावून बसलाय. ए धर सुमित, तुला लावली ना बाबली? बस बस झाली.
नका विसरू हा.
नाही नाही, विचारायचं विचारायचं.
नाही नाही नाही, नको विचारू.
अंजू आले बघा सोनं द्यायला.
सोनं घेऊन
मला पण सोनं दिलं हिनी. पण हे काय आहे? हे ओरिजिनल सोनं नाहीये बाळा.
काय पाहिजे तुला?
ओरिजिनल दे ना.
ओरिजिनल
1 लाखच आहे फक्त एक.
1 लाख, मग ते 1 लाख रुपयाचाच आहे.
काय 1 लाख रुपये
ते सोनं 1 लाख रुपये.
ये 1 लाख जा दुकानातून घेऊन ये.
सोनं?
वाण्याला दे आणि वाण्याला म्हण 1 लाख दे.
1 लाखाच्या पुढे पाच, 1 लाखा पुढे ते चार
हे का देतात?
बरं, हे का देतात ते सांग.
शून्य काढ.
वर्षभर या आपट्याच्या झाडाला कोण विचारत नाही, कोण हे करत नाही.
ते मला नाही माहित.
आजच्या दिवस काय याचं महत्व आहे ते तुला माहिती आहे?
मला नाही माहिती.
बरं, आज काय दुसरा दसरा आणि
धम्मचक्री, धम्मचक्र
चक्री, धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजे विजयादशमी.
प्रवर्तन दिन. हा हा, विजयादशमी.
आजच्या दिवशी बाबासाहेबांनी नागपुरामध्ये
काय?
दीक्षा.
9 लाख जनतेला आपल्या दीक्षा दिलेली. म्हणजे आपण हिंदू धर्मातून बौद्ध धर्मामध्ये
हा, धर्मामध्ये प्रवर्तन बोलतात ना.
प्रवर्तन. हा,
हा, प्रवर्तनच बोलतात त्याला.
प्रवर्तन म्हणजे आपलं रूप त्याच्यातून त्याच्यात हे झालं आपण धर्मांतर, धर्मांतर,
धर्मांतर बोलतात. धर्मांतर.
धर्मांतर. हो, आता सांगा आता हे बाकीची
आता बघ.
कलिंगा युद्ध.
फटाफट सांगा.
अशोक सम्राट राजांचं युद्ध 9 दिवस 9 रात्र सतत चालू होतं, सतत.
हम्म,
पूर्ण रक्ताचे सडे होते रस्त्याला, सगळीकडे रक्तच रक्त होतं. महान सम्राट अशोका, या जगावरती राज्य करणारा, ज्यांनी पूर्ण भारत तर सोने की चिड्याच बनवलं होतं.
हम्म, हम्म.
हा भारताचा सातबारा सुद्धा अशोका सम्राटाच्या नावावरती आहे. कोणाच्या नावावरती आहे?
सम्राट
आ,
अशोका सम्राट राजांच्या.
अशोक सम्राट.
राजाचा.
आणि त्यांनी जवळजवळ बरेच राज्य, बरेच परदेशात सुद्धा त्यांचं साम्राज्य होतं. त्यांची स्वतःच्या मुलाला. आणि मग ते 9 दिवस युद्ध जे चाललं होतं, कलिंगा युद्ध, कलिंग युद्धामध्ये त्यांचा विजय झाला. विजय झाला, पण जेव्हा त्यांनी पाहिलं की रस्त्यावरती ही पूर्ण रक्ताचे सडाच पडलेला. तर त्यांना ते एकदम अचंबित झाले आणि एकदम शॉक बसल्यासारखं झालं की म्हणे हे काय रक्त, मानवाचा रक्तस्राव सगळं पाहून. मग त्यांनी शस्त्र बुद्धांच्या चरणावरती अर्पित केलं आणि त्यांनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला. काय स्वीकारला? अहिंसा. मी आता याच्या पुढे युद्ध करणार नाही, मी शांततेने आणि बंधू मैत्री भावाने हे जग जिंकण्याचा प्रयत्न करेन. म्हणून त्यांना महान सम्राट अशोका असं संबोधलं जातं आणि त्यालाच विजयादशमी म्हणतात. त्यांचा विजय जो झाला त्या कलिंग युद्धामध्ये त्याला विजयादशमी म्हणतात.
अच्छा.
आणि तेव्हापासूनचा हा आपला विजयादशमीचा इतिहास आहे, बौद्धकालीन इतिहास आहे. त्याच्यानंतर कालांतराने परिवर्तन केलं. आता आपल्याला खऱ्या अर्थाने आजचा दिवस आणि हाच दिवस 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी हाच दिवस त्याचं रूपांतर धर्मांतरामध्ये केलं.
हा.
जे हिंदू होते त्यांना जवळजवळ 9 लाख बौद्ध अनुयायी घेऊन बाबासाहेबांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केली आणि सर्वांना दीक्षा दिली आणि 22 प्रतिज्ञा दिल्या. त्याचं महत्त्व आजच्या दिवसात एवढं थोडक्यात आहे, सांगायला बरंच काही आहे, पण आजचा हा दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून
पण
प्रवर्तन.
आपण साजरा करतो. अर्थात अशोका, महान अशोका सम्राट विजयादशमी. चल घे.
अच्छा.
ओके, जय भीम, नमो
ओ जय भीम.
जय
बुद्धाय, जय अशोक सम्राट.
नमो बुद्धाय. जय अशोक सम्राट.
<laughs> हा म्हणजे बघ आपला भारता आपण जे राहतोय
तू सोनं
मी दिला तुम्हाला.
ए
कधी दिलं?
पण थांब लावते.
आपल्या भारताचा
हा
हॅ.
सातबारा सुद्धा अशोक सम्राटाच्या नावावरती आहे आणि आहे, मी पण असं वाचलंय
काय
हा बाबा, पाय पडू द्या हो.
ऐकलंय.
पाय पडू?
पाय पडाय.
पडा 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 पडा.
तुला देऊ.
लवकर ये पण.
मला दिलास ना बाई.
मी गेल्या वर्षी ड्रेस घातला गेल्या वर्षी.
माझा ड्रेसचा कपडा आहे हा सेम ग्रीनवाला बघ, माझा तो असा लॉंग आहे,
हा. ठीक आहे.
तुझ्या बर्थडेच्या दिवशी घातलेला तो.
मी बड्डेला घाललेला तो तो.
ए हे घे.
अंजू आले सोनं द्यायला, टायगर खुश आहे.
मला नका सोनं दे.
जा बाबा, असं का करतोय?
नाही तर नको देऊ मग.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप मन भरून शुभेच्छा. तर सर्वांना हा दसरा सुखाचा आणि समृद्धीचा जावो. तर तुम्हाला कसा हा आजचा व्हिडिओ वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत डोरेमॉन.